रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माझी एकच एफर्ट राहील की अगोदर आपल्याकडे काय काय प्रॉब्लेम्स आहेत, काय काय इश्यूज आहेत, अ, त्याचबरोबर काय काय प्रोजेक्ट्स चालू आहेत ज्याला गती देण्याची आपल्याला गरज आहे, त्याच्यावर एकदा आपण पूर्ण करू शकू आणि रेझोल्युशन कसे काढू शकू याच्यावर अ, माझा भर राहील. अ, विशेष करून आपले माननीय मुख्यमंत्री महोदय केंद्रबिंदू नागरिक असावा प्रत्येक सेवाचा म्हणून आपला प्रयत्न राहणार आहे. म्हणून ग्रीवान्स रिड्रेसल, नागरिकांची तक्रार.
सर, फक्त पे- एक थोडासा हात थोडा मागे घ्या. व्हिज्युअल घ्यायचं म्हणजे.
रेग्युलर रेग्युलर आम्हाला लागायला.
देतो, ओके, मी देतो नंबर. हा, ते आपण फ्लोट करू एक नंबर, ऑफिशियल नंबर एक राहील. अरे जरा. आजच मी के डी एम सी महानगरपालिकाच्या आयुक्त म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. अ, आपले क्षेत्रात अ, आता नागरिकांना चांगली सुविधा कसे भेटावी याच्यावर आमच्या लक्ष राहणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि प्रशासनाने सूचना दिलेली आहे की प्रशासन आपला लोकाभिमुख व्हावं, सिटीजन केंद्रबिंदू असावा, सगळी सुविधा त्याला वेळेवर भेटली पाहिजे. अ, हेच आमचा एक मुख्य उद्देश राहणार आहे. त्याचबरोबर आपल्या शहराच्या विकासासाठी आणि फ्युचर प्लॅनिंगसाठी जे काही प्रोजेक्ट्स आज रोजी चालू आहेत त्यांना वेळेवर पूर्ण करणे आणि त्याचबरोबर पुढची चांगली प्लॅनिंग करून हे सिटी कसा एक नागरिकांसाठी लिवेबल होईल आणि व्हायब्रंट राहील अ, याच्यासाठी अ, माझा प्रयत्न आयुक्त म्हणून राहणार आहे. अ, आपल्याकडे आता अ, काही महानगरपालिकाची शाळा आहेत, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर मग क्वालिटी ऑफ एज्युकेशन या दोन्ही गोष्टीवर पॅरलली काम करण्याचा माझा मानस राहील, जेणेकरून तिथे जे मुलं मुली शिकतात त्यांना दर्जेदार गुणवत्ता शिक्षण कसे भेटेल. त्याच्यामध्ये काही टूल्सही आपण घेऊ शकतो. डिजिटल एज्युकेशन आहेत, विविध प्रकारचे आजकाल टूल्स आहेत we can use for improving learning outcomes. आणि आरोग्याचे पण आपले काही अ, प्राथमिक दवाखाने आहेत, यू पी एच सी त्याला बोलतो, आणि काही टर्शरी म्हणजे उ- उच्च दर्जाचे हॉस्पिटल्स आहे. त्या ठिकाणीही गॅप अनालिसिस करून कुठली कुठली काय काय कमतरता आहे, मग मॉडेल हॉस्पिटल्स किंवा स्मार्ट हॉस्पिटल्स आपण त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू.